नमस्कार. आज दिनांक 15/9/2024, वार रविवार. KD. Choudhari Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपण ज्योती या सणाचा इफेक्ट होईल हे आवर्जून सांगत असताना 17, 18, 19 तारीख सांगितली, पण आजपासूनच त्याचा उठाव हा बऱ्यापैकी पुण्यामध्ये जाणवला. त्याच्यामुळं उद्या Nashik असेल किंवा Indapur असेल किंवा परत पुणे असेल, या तिन्ही ठिकाणी आपल्याला उठाव हा नक्कीच दिसणार आहे. परंतु आज मी ज्या ज्या वेळेस ह्याच्यामध्ये जातोय, शेतकऱ्यांशी संवाद साधायला बांधावरती जातोय, अजूनही शेतकऱ्यांना का भयभीत केलं जातंय हे समजत नाही की बाजार मंदी झालेले आहेत, मंदी होणार आहेत. पण मी आवर्जून सांगू इच्छितो, बाजार मंदी होण्याला आत्ता कुठलेही चान्सेस नाहीत. बाजारपेठेमध्ये माल प्रचंड आहे आणि मग बाजार ढासळणार आहे अशी कुठलीही बाजारपेठ महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येणार नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर पुढं जाऊन दोन पैसे मिळणार आहेत, अशा परिस्थितीत आपण मार्केटला मोकळं यावं किंवा एक लाईन आपण काढावी आणि त्या लाईनमधून आपल्याला जसा व्यापारी शॉर्टिंग करतोय तसंच त्या पद्धतीने आपण माल शॉर्टिंग करावा. आणि जर टॉप क्वालिटीचा रेट काय मिळतोय, लो क्वालिटीचा रिजेक्शन केलेला रेट काय मिळतोय हे आवर्जून तपासावं. हे सांगितल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये आता फायदा व्हायला लागलेला आहे. आणि हा फायदा होत असताना आज आपल्याला हे वर्ष आपल्या हातात असताना आपल्याला भयभीत जर करत असतील तर त्याच्यामध्ये आपली चुकीच्या पद्धतीने व्यापार जर होणार असेल तर आपण त्याची मार्केटिंगची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि बरेचसे व्यापारी चांगले आहेत की आजही चांगले रेट आज जागेवरती 200च्या आसपास रेट देत आहेत, परंतु काही गडबडून जात आहेत शेतकरी, वारंवार फोन येत आहेत. आणि बरेचसे फोन मला पुण्याच्या बाबतीत तर शेतकऱ्यांचे हे येत आहेत की गाडीवाला मला तिथं गाडी खाली होणार नाही, बरीचशी गर्दी आहे. हे सगळं सांगत असताना आता शेतकऱ्यांनी अनुभव घेतल्याच्या नंतर आता शेतकऱ्यांना खात्री झाली की इथं हे सगळं आपल्याला कुठंतरी फसवण्याचं काम होत असेल तर ते आपण स्वतः पाहिलं पाहिजे. आणि मग शेतकरी जागेवरतून मोकळा येतोय किंवा गाडीत बसून येतोय त्यावेळेस त्याला ती परिस्थिती दिसती की महाराष्ट्रात कुठंच माल नसताना, कुठंही लाईन लागलेली नसताना आपल्याला काहीतरी वेडं वाकडं सांगितलं जातंय. कारण कमिशनचा फंडा हा जोर जोरात चालू झालेला असल्यामुळं बऱ्यापैकी आपल्याला काहीतरी वेगळ्या वाटेने जर घेऊन जायची वेळ येत असेल मार्केटिंगच्या बाबतीमध्ये तर आपण आता न फसता आपण मार्केटिंग करणं गरजेचं आहे. रेट खूप कडाडलेले असताना मंदी आहे हे म्हणणं खूप चुकीचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पुढचा काळ मी तर पाठीमागच 15-20 दिवसापूर्वी सांगितलेला आहे, हा पुढचा काळ हा गणपती उठल्यानंतर अजून कडाडलेला दिसणार आहे. कारण गुजरातचा जो इफेक्ट होणार होता तो गुजरातला पाऊस झाल्यानंतर ते माल आतमधून बॉईल झालेले आहेत. गुजरातले मधले माल पुण्यामध्ये विक्रीला आले होते, बिलकुल ते विक्री होत नाही. आणि कर्नाटक भागामध्ये काही माल आहे त्याचाही अजून एवढा काही इफेक्ट होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातले ज्यांच्याही काय बागा राहिल्या असतील त्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता फसून न जाता मार्केटिंगची काळजी घ्या आणि आपले दोन पैसे चांगल्या पद्धतीने घडवा, हेच या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.